वातावरण भारी वाटतं एकदम थंडगार. तर नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. तर आत्ता सकाळचे साडेसहा वाजलेत आणि आत्ता आम्ही चाललो रापणीक सकाळच्या, कारण दरवेळी संध्याकाळी वगैरे दुपारी वगैरे जातो, पण आत्ता सकाळच्या जाऊच्यात. आणि आपल्याबरोबर आज सबस्क्रायबर पण इलेत आपले, मुंबईवरून इलेत खास भेटासाठी आणि खास आमच्याकडे कोकणात फिरासाठी. नमस्कार, काय म्हणता?
नमस्कार. बरं, बाकी खूप छान वाटतं इथलं वातावरण आणि अं, त्याचं लोकेशन बघून अक्षरशः मन प्रसन्न झालंय.
हां हां, त्यांका पाच वाजता उठवलंय सकाळी.
आणि सकाळीच अं, उठून <laughs> पण निघता निघता साडेसहा वाजलेत. आता आम्ही निघतोय रापण अं, बघायला.
हां, चला.
सो या आमच्यासोबत तुम्ही पण. <laughs>
सकाळचं वातावरण एकदम थंडी आज भरपूर पडली आहे. तर सगळी त्यांची बाकीची पण मंडळी इली, पण ती झोपली आहे सकाळीच उठून. सकाळी थंडी भरपूर पडली आहे त्यामुळे सगळी झोपली. तर आता आम्ही दोघे जण चाललो रापणीसाठी खास. तर मंडळी आता आपण येऊन पोचलो कातवणात आणि रापणीसाठी इलो माशांसाठी, कारण त्यांका मासे खावचे, ताजे मासे. आणि सकाळचं वातावरण बघा एकदम भारी वाटतं, बघितलं असाल मागच्या वेळी पण.
तर मंडळी गाडी तिकडे लावलेली होती, तर पाणी भरपूर असल्याकारणाने तिकडनं येणं शक्य होत नसतं आणि जाताना भरती वगैरे लागली तर येऊक मिळत नाही, त्यामुळे ह्या साईडने येलो. आणि आता रापणी बघा ओढणार, अजून स्टार्ट केलेलं नाही, सुरुवात आताशी. तरी बघा रापण घालून येलेत आणि आता रापण ओढूचा काम चालू आहे. ते बघा ओढतात रापण, एक टोक इकडे आणि एक टोक ह्या बघा इकडे. काय मिळाला आज बांगडे, बाकी काय ना.
बाकी काय नाही, बांगडे नाही.
हे बघा मासे काढूचं काम चालू आहे.
हा ते रापणी का होला ते?
खयचे आताशी ओढतात ना,
हो हा, सगळं उपर उपर सगळं उपर नाही, सगळं लावलं आताच लागलं रापणी.
तकडे पण गावला आत्ता ताच म्हणतं,
होय होय, मी सकाळी दिवस त्या माना.
सकाळी जिलय म्हटलं लवकर ओढतात ना आपण.
हो, रापणी काय नाही रे आता, काय पहिल्या मासे होत रापणी काय इकडं.
आता काय नाही.
आता रापणीचा मासे नाही रात्री थोडेसे करा त्या त्याच्या रापणी तुमच्या रापणी.
तुम्ही किती वाजता जाता सकाळी?
आम्ही चार वाजता आता.
हा.
हो.
बाबू थंय जा, वडी आण, वडी आण जा, वडी घेऊन ये वडी.
<laughs> तरी बघा होडी इली आहे.
बांगडे बांगडे बरोबर काय देव बांगडे देव काय?
फुल.
धर वर दे, वर दे. पैसे दे, पैसे दे.
हो जाता करा ग. होय. होय घेऊन जा घे. कुठे कुठे बस ना आणि काय काय मस्त नाही हो.
तर मंडळी ही बघा रापण इली आता हळूहळू झाडा ओढतात. चला जाऊया. बघितलात ही बघा ही सगळी मेहनत फुकट, काहीच नाही भेटला,
जवळजवळ चार तासापासून इथं टाकले होते, एकही मासा नाही.
काहीच नाही. ते खाजीवालं जेलीफिश मिळालो बस. तर मंडळी इतकी सगळी मेहनत करून फुकट, कारण काहीच मासो मिळालो नाही. फक्त हे मिळाले आपले जेलीफिश आणि ते दुसरं एक कुसावलो मासो असता कडबो, जो लागल्यावर वेंचवापेक्षा खूप जास्त वेदना होतात, असो मासो मिळालो. तर चला हे बघा मी बांगडे मागाशी घेऊन ठेवलेलं आहे आणि आता घेऊन ठेवतोय आधी बघूया आधी काय
हम्म.
बांगडे बघा.
बांगडे बघते हा किती आहेत ते.
काय नाही रापणी.
छे काय येत नाही.
हो काय
सकाळी सकाळी काय नाही मिळत.
किती गर्दी होती रापणी.
सकाळी काय ना आणि वारा सत्यावर नक्की ना.
काय नाही हो, हे दोनच बांगडे.
नाही, पण सकाळचा मिळाला तर क्वचित मिळता,
हे चांदवशे
देवा पन्नास
नाही तर आहेच या सकाळचा.
मिस करून घेतात,
होय दुपारच्या नंतर
किती
मिस करून घेतात.
पण संध्याकाळी ह्या कंपनीत सात खंडी मिळेल.
देवा काय ते
काय सांगता,
किती वय?
शंभराचे देवा.
होय, आमका तसंच झाला.
होय ना?
कालच्या झाला साखंडी भेटते.
हो, काय सांगले सरमट का बंगी बंगी ना ह्यांका पण बंगीची वाटतं.
ही बंगी बंगी
पाच होता घरात गेले.
ते चांगले असतात ना.
वय वय चांगले खाव, मस्त लागत.
चांगले आहेत. मग खराब झालं आमका सांगितले म्हणून
हो काय
आणखी दुसरा काय नाही.
नाही हे हे
ते माझ्याकडे संपले.
होते मी बघलंय, मी म्हटलं रापणीक गावती नाही तकडे. आता रापणे आता रापण नाही तुम्ही घाली
आता तीन वाजता येतो आम्ही. सकाळचो नसता रे मासं, संध्याकाळचो मास.
ताच म्हणतोय मी, म्हणून मी सकाळचो येत नाही, संध्याकाळचोच येतं.
हा, संध्याकाळी
अकडं भरपूर होते रात्री मासो.
तीन वाजता ये, तीन वाजता.
हम्म
चार साडेचार.
म्हणून आता घातल्याने नाहीशी वाटतं.
आता नाही लावली आपण. सकाळचा काय नसता.
सगळी झरम गावली
गरम ना सगळा उलटा करून आणले.
आणि कडबो.
हा
मी माशांसाठी जिल्हे खास
हे बघ, हे बघ, हे नेपाळच्या लोकांनी बघ, हे नेपाळच्या लोकांनी बघ बांधकाम कसं केलं गवंडी काम बघ.
ते बांगडे घेतलंय मग ह्याच्यातनं. मग
घ्या टाक शूटिंग करून युट्यूबला बघ कशी पाठी असून पळून नेतात ती बाबा ही बघ.
थोड्या दिवसांनी तेच रवतले.
तेच राहतले, आम्ही मरतले ना.
हम्म हम्म
आपल्या लोकांका आता काम नाही असा होता.
आमच्या लोकांका फक्त पॅन्ट शर्ट घालून हायफाय काम हवे ऑफिसमध्ये.
हाय पाय हाय पाय मराक नको, लगेच श्रीमंत हो काय.
हय मराक नको. ही गत लगेच श्रीमंत, लगेच पैसो मिळाक हो, अशातली गत झालेली आहे.
<laughs>
पैसो पैसो करून
आता खंय नेतास कुसवा खंय घालता?
सावतांका माडांका एक नंबर.
हां हो माका ना हव्या कलमा बिलमांका घालूचा.
तुका सांगा कधी संध्याकाळचं ये ना मग तुका गावात.
कधी माका सांगशे? संध्याकाळचो येतयच मी दररोज.
पण तू नेतलं कसो?
तुम्ही पिशी भरून घेऊन जातलो. माका काय नाही, अंगाक लागला म्हणून काय फरक पडत नाही.
पिशवी भरायची घेते, गाडीवर ठेवायची घेऊन जायची. बंगी असताना वार किती घ्यायची.
तर चला मंडळी, अशा प्रकारे मासे घेतला बांगडे हे बघा, आणि आता घराक चालला. तुमका कसा वाटला?
भारी.
खरोखर मस्त वाटला ना?
हो, फक्त वाईट वाटत वाटलं सध्या मासेमारांना काय मिळालं नाही, चार तास त्यांचे गेले बिचारे.
काय मिळाला नाही, एकही मासो मिळालो नाही म्हणजे विचार करा.
तोच थोडासा जरासा वाईट वाटलं. पण त्यांची मेहनत अशी असते एवढी की आपण पण मासे विकत घेताना थोडा विचार करायला पाहिजे, बार्गेनिंग करताना विचार का की काय किती मेहनत असतात.
म्हणजे तुमका आता प्रत्यक्षात प्रत्यक्षात इल्यावर कळाला की काय काय. हां
चला.
चला बाय बाय.